नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात संगम किनाऱ्यावर मौनी अमावस्येमुळे करोडो भाविकांची गर्दी जमली होती. या दरम्यान 28 तारखेच्या मध्यरात्री 1 वाजता म्हणजेच 29 तारखेच्या पहाटे संगम किनाऱ्यावर अमृत स्नानापूर्वी मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत आत्तापर्यंत 17 जणांचा मृत्यू झाला आहे, तर जवळपास 50 ते 80 भाविक जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सदर घटनेनंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना फोन करून परिस्थितीचा आढावा घेतला आहे. या घटनेचे पडसाद आता महाराष्ट्रातही उमटायला लागले आहेत. महाकुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीनंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन यूपीच्या भाजप सरकारवर गंभीर आरोप लावलेत. या पत्रकार परिषदेत राऊत नेमके काय म्हणाले ते पाहूयात.
प्रयागराजला जे महाकुंभाचा सोहळा सुरू आहे त्याच्यामध्ये कोट्यावधी लोक कसे येत आहेत आणि त्या कोट्यावधी लोकांची आम्ही कशी व्यवस्था केलेली आहे, अशा प्रकारचं ज्याला मार्केटिंग म्हणतो, राजकीय मार्केटिंग, गेल्या काही काळापासून भाजपा आणि उत्तर प्रदेश सरकार करत होतं. त्यात चुकीचं काही नाही. पण कुंभ हा मार्केटिंगचा विषय नाही. ज्याची श्रद्धा आहे, आस्था आहे, ते वर्षानुवर्ष कुंभला जातात. मग नाशिकचा कुंभ असेल, प्रयागराज असेल, कोट्यावधी लोकांचे आकडे रोज दिले जात आहेत. इतके कोटी आले, तितके कोटी आले, आज कल भी दिया, कालही दिले होते. इतक्या कोटी लोकांना आम्ही पाहत होतो. सामान्य माणसाला 10-10 किलोमीटर, 15-15 किलोमीटर चालत जावं लागतं आणि जनतेच्या प्रतिक्रिया सुद्धा ज्या आम्ही पाहत होतो आपल्या माध्यमातून की तेथील व्यवस्थेवर लोक खुश नाही. शेवटी आज दुर्दैवानं चेंगराचेंगरी झाली, माणसं तुडवली गेली, शेकडो लोक जखमी आहेत आणि 10 पेक्षा जास्त श्रद्धाळूंना आपले प्राण गमवावे लागले कुंभमेळ्यात. स्वतः गृहमंत्री तिथे येऊन स्नान करून गेले. तेव्हा आम्ही लवाजमा पाहिला आणि सगळं तो काळ संपूर्ण घाट आणि तो परिसर बंद करण्यात आला. म्हणजे त्या काळात <clears throat> लोकांची अव्यवस्था झाली. संरक्षण मंत्री आले तेव्हाही संपूर्ण घाट आणि प्रयागराज परिसर हा सील करण्यात आला. जेव्हा जेव्हा असे VIP जात आहेत त्या त्या वेळेला साधारण एक दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काळ तो घाट आणि तो परिसर हा बंद केला जातो सामान्य श्रद्धाळूंसाठी. त्याचाही हा परिणाम असतो. लोक तेवढे बाहेर असतात, तुंबलेले असतात.
या सगळ्याचा जर परिणाम पाहिला तर मी इतकंच सांगेन, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असतील किंवा त्या संदर्भात जे मंत्री असतील त्यांनी मार्केटिंगवर लक्ष देण्यापेक्षा पक्षाच्या मतांच्या, हे जे श्रद्धाळू आहेत, लाखो श्रद्धाळू आहेत, त्यांची व्यवस्था, त्यांची सुरक्षा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज 10 पेक्षा जास्त श्रद्धाळूंचे प्राण गेले आणि त्यानंतर तातडीच्या बैठका सुरू झाल्या. प्रधानमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय आहेत, गृहमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय आहेत, ज्यांनी प्राण गमावले ते येणार आहेत का? जे रस्त्यावर झोपले आहेत, आपण पाहिलं असेल की व्यवस्था केली आहे, लोक रस्त्यावर झोपतायत. अनेक महिला मी पाहिलं की खुल्या सडकेवर, फुटपाथवर, रस्त्यावर झोपून कुंभ स्नानाला गेलेले आहेत. मग कोणती व्यवस्था आपण केली? 1954 साली तिकडे जो कुंभ झाला त्याची व्यवस्था पहा. स्वतः देशाचे प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी व्यवस्था कशी आहे पाहण्यासाठी दौरा केला. तेव्हाचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत हे तिथे पूर्णकाळ उपस्थित होते असं माझी माहिती आहे. इतर सुद्धा त्यांनी व्यवस्था केल्या होत्या आणि त्यांनी त्याचं राजकीय भांडवल करण्यासाठी कुंभ आयोजित केला नव्हता. त्यांनी धर्मशास्त्र बरं का ह्यानुसार लोकांना सुविधा मिळाव्या त्यासाठी कुंभचं आयोजन व्यवस्थापन केलं. अखिलेश यादव असताना जो कुंभमेळा झाला त्याची व्यवस्था सगळ्यात उत्तम होती असं आज येणारे कुंभस्नानास येणारे सगळे आमचे श्रद्धाळू सांगतात की अखिलेश यादव असताना कुंभमेळ्याची व्यवस्था ही सर्वोत्तम होती. या सगळ्या व्यवस्थापन संकल्पनेत इतर पक्षाच्या लोकांनाही उत्तर प्रदेशमधला सहभागी करून घेतला असतं, त्यांचा अनुभवाचा फायदा करून घेतला असता तर ही वेळ आली नसती. पण श्रेयवाद, आम्हीच हिंदुत्ववादी, कुंभ आम्हीच करू शकतो, हा श्रेयवाद जो आहे या श्रेयवादातून लोकांना प्राण गमवावे लागतात. नाही, सगळेच जबाबदार आहेत. 10,000 कोटीपेक्षा जास्त बजेट यासाठी देण्यात आलं. 10,000 कोटीपेक्षा जास्त, 10,000 crore, more than 10,000 crore तिथे खर्च करण्यात आला. त्याचं ते 10,000 कोटी तिथे प्रत्यक्ष दिसत नाहीयेत. तुम्ही महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये कोविड काळामध्ये कोविड सेंटर असतील, खिचडी वाटप असेल, त्याच्यात प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पण कुंभमेळ्यामध्ये 10,000 कोटीच्या वर कुठे खर्च झाले, पैसे नक्की कुठे गेले? जर योग्य ठिकाणी पैसे खर्च झाले असतील तर आज हा एवढा मोठा अपघात का झाला, लोक का मेले, हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल केला पाहिजे? यासाठी मुलुंडच्या पोपटलालने जायला पाहिजे तिकडे.
प्रयागराजला आणि विचारायला पाहिजे प्रश्न, 10,000 कोटी रुपये कुठे गेले, कोणत्या गंगेच्या प्रवाहात वाहून गेले, लोक का मरण पावली, हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल करावा, हा जरा आम्हाला उत्तर द्या ना. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र वाऱ्यावर टाकून नेहमीच फिरत असतात. आधी डावोसला होते, आता दिल्ली प्रचारासाठी गेले आहेत, उद्या अन्य कुठे जातील. आपण महाराष्ट्राची काही जबाबदारी आपल्या शिरावर पडलेली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण आता असं आहे की शेवटी ते स्टार प्रचारक आहेत, महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाने जागा जिंकलेल्या आहेत, त्याचे श्रेय फडणवीसांना मिळत आहे आणि महाराष्ट्राचाच फॉर्म्युला दिल्लीत वापरला तर प्रचार न करताही भाजप जिंकेल, फडणवीसांना जायची गरज नाही. महाराष्ट्रातल्या विजयाचा फॉर्म्युला आणि पॅकेज जर त्यांनी दिल्लीमध्ये वापरायचं ठरवलं असेल तर प्रचार कशाला पाहिजे? भाजपला प्रचार करण्याची गरजच नाही, बूथवर जायची गरज नाही. पण दिल्ली हे लहान राज्य आहे, केंद्रशासित आहे, त्याच्यामुळे कदाचित ते दयाबुद्धीनं वेगळा विचार करू शकतात. त्यात चुकीचं काय आहे? गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत. शिवसेनेमध्ये असतानाही गणेश नाईक जेव्हा मंत्री होते शिवसेनेच्या मंत्रिमंडळात, तेव्हा एकनाथ शिंदे कुठेच नव्हते. राजकीयदृष्ट्या त्याच गणेश नाईक कोणत्या पक्षात आहेत हे विषय सोडा, पण गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना नक्कीच सिनियर आहेत, वरिष्ठ आहेत. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांचा आवाका मोठा आहे आणि एक मंत्री म्हणून त्यांना तो अधिकार आहे आपापल्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याचा. त्याच्यामध्ये मला काही चुकीचं असं वाटत नाही. एकनाथ शिंदेनी फिरावं, नवी मुंबईत जावं, तेही मंत्री आहेत, तिथे महानगरपालिका आहे, पण ते रुसून बसलं असं कळलं मला.